Hello everyone, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा vlogला सुरुवात करते. तर आजचा दिवस तुमचा छान, आनंदाचा, सुखाचा आणि उत्साहाने भरलेला असा जाऊ देत. तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होऊ देत अशी बाप्पाच्या चरणी आणि स्वामींच्या चरणी प्रार्थना करून लगेच आजचा व्हिडिओ सुरू करूया. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि आजचा नवीन दिवस, नवीन vlog सुरू करत आहोत आपण. तर आजच्या vlogची सुरुवात ही खूप लवकर झालेली आहे, तर पुढे तुम्ही पाहणारच आहात, तर तुम्ही आधी पाहून घ्या. चला.
Good morning all of you आणि सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आणि आजच्या vlogमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे मराठी कपलचं रुटीन. थोडंसं रुटीन जे काही मी आज शूट करणार आहे तेवढं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे स्टार्ट टू एंड शेवटपर्यंत नक्की पहा, चॅनेलवरती कनेक्टेड राहा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आजचा जो दिवस आहे आमचा भल्या पहाटे सुरू झालेला आहे, अगदी चार साडेचार वाजता सुरू झालेला आहे. तर आता तुम्ही पुढे बघणारच आहात, तर चला आता व्हिडिओ कंटिन्यू करा.
इकडे चाललंय बघा पहाटे उठून उठून अभ्यास, आणि हिचं रोजचंच असतं. आम्ही काय रोज इतके लवकर उठत नसतो चार वाजता, ही उठती सा चार साडेचार पाच, त्याच्या पुढं तर ज- झोपतच नाही. लवकर उठून अभ्यास चाललेला असतो मॅडमचा. ही आपोआप सवय लागली तिला पहाटे उठून अभ्यास करायची. रीडिंग नाही, रायटिंगच करते, पण करते पहाटे उठून. तर अनिश हॉलमध्ये होता, त्याला जाग आली, मग त्याला घेऊन आलं इकडं. बघा उठणार आहे, झोप, बॅग सरळ ठेवते एका साईडला. चला आता मी सगळं आवरून घेते.
तर चला व्हिडिओ जेव्हा स्टार्ट केला तेव्हा आमचं दोघांचं फ्रेश होऊन झालं होतं ऑलरेडी. आता मुलांचं फक्त फ्रेश व्हायचं राहिलं होतं, म्हणजे त्यांच्या दोघांच्या आंघोळ्या राहिल्या होत्या. पण ते दोघं काही अनिश काही झोप म्हणजे त्याची जात नव्हती, तो पडला होता बघा बेडवर, दिसते तुम्हाला ब्लँकेटमध्ये गुंडाळून घेऊन, थंडी वाजत होती म्हणून. आणि आरू करत होती होमवर्क, जसं मी मगाशी सांगितलं. तर बाहेरचं जे हॉलमधलं अंथरूण होतं ते सगळं त्यांनी आणून दिलं होतं मला अरुण आणि त्यांनी, तर मी बेडमध्ये ते ठेवून दिलं. त्यानंतर मग इकडे तुम्ही बघताय की ते तिथं आरशासमोर तयार होत आहेत, त्यांचं फ्रेश वगैरे होऊन झालं आहे. आणि मग माझं चाललेलं आहे सगळं झाडू वगैरे मारून घ्यायचं. आणि कारण सगळा पसारा उचलून झाला होता, तर म्हटलं आधी पटकन झाडू वगैरे मारून घ्यावा छानपैकी पूर्ण किचनमधला वगैरे आणि हॉलमधला सरळ थेट बाहेरपर्यंत. आणि मुलांची अधूनमधून लुडबुड ही सुरूच होती. अनिश जरा असा रेंगाळत पडला होता, पण आरू होती सोबत. तर हे सगळं जे काही आहे ना आरूने शूट केलेलं आहे. तिने मग होमवर्क झाल्यानंतर आली, म्हटली बाहेर खूप छान वाटतंय, अंधार आहे अजून, तर मम्मा मी शूट करते. तर ॲक्च्युली आत्ता वाजले होते फक्त साडेपाच, त्यामुळे थोडासा अंधार पण होता, कारण आता थोडंसं उजडायला लागलं होतं आणि अंधार पण होता. तर खूप छान असं क्लायमेट होतं बाहेरचं, छान वाटत होतं.
तर इथे माझं सगळं पसारा, काही बारीक सारीक मुलांची खेळणी उचलत उचलत सगळं झाडू वगैरे मारायचं चाललेलं आहे बघा. तर आरू शूट करताना तिला किती सांगितलं ना की हात जास्त हलवू नको, कॅमेरा हलवू नको, तरी तिच्याकडून ते होतच राहतं. तर मलासुद्धा मग नंतर मोह आवरला नाही, खूप छान असं सीनरी दिसत होता म्हणून मग मी सुद्धा पुन्हा कॅप कॅप्चर केलं, कारण असं आता अजून थोडाफार अंधारच होता आणि खूप छान असं आभाळ वगैरे शांत सगळीकडे, खूप भारी वाटत होतं पाहायला आणि ते फील करायला. तर म्हटलं तुमच्यासोबत सुद्धा शेअर करावं ते आणि मस्त वाटलं. तर माझा बाहेरचं क्लिनिंग झाल्यानंतर मग आतमध्ये आले, ह्यांना वात वगैरे लावून दिली दिव्याची, दिवा लावून झाला गणपती बाप्पाचा. त्यानंतर ते म्हटले की मग आता झाडू वगैरे मारून झालाय, तर मी फरशी क्लीन करून घेतो, कारण माझं चाललेलं मी केस विंचरून आलेले बाहेरून, मला रे म्हणजे थोडंसं टचअप करायचं होतं, जसं की जरासं आणखी फ्रेश वाटण्यासाठी. तोपर्यंत म्हटलं मी फरशी क्लीन करून घेतो, म्हणजे रांगोळी वगैरे काढण्यासाठी ओके. तर थोडीशी फरशी सुकली आतमधली किचनमधली, मग मी म्हटलं पटकन फ्रेश होऊन घ्यावं, कारण देवपूजा पहिले आवरायची होती मला, मग त्याच्यानंतर नाश्त्याची वगैरे तयारीसुद्धा करायची होती. आणि अजूनही मुलं पडत पडलेच होते असेच लोळत, त्यांच्या आंघोळ्या बाकी होत्या. तर म्हटलं त्यांना जोपर्यंत फ्रेश म्हणजे एकदम ती खडखडून जागी होत नाहीत तोपर्यंत आपली कामं आवरून घ्यावी. तर मी माझं आवरून घेतलं. त्यानंतर म्हटलं आता जायचं होतं मला रांगोळी वगैरे काढून घेण्यासाठी. तर आता सकाळपासून उठल्यानंतर पाणी वगैरे पण पिलं नव्हतं, आधी पाणी पिलं, तहान लागली होती मला खूप.
तर चला आता आमचं सगळं आवरून झालेलं आहे ऑलमोस्ट. जसं की तुम्ही बघितलं की ह्यांनी फरशी वगैरे क्लीन करून घेतले, कारण आता मला करायचं आहे रांगोळी काढून घ्यायची आहे. गणपती बाप्पाचा दिवा लावून झालेला आहे, कारण तो रात्रभर म्हणजे चालू असतो, कधी आधीमध्ये तेल संपल्यानंतर विजतो. पहाटेपर्यंत होता, तीन तीन चार तीनपर्यंत होता, पण नंतर आंघोळ्या वगैरे व्हायच्या होत्या. मग आता लावला आहे दिवा वगैरे. आणि आता जी रोजची देवपूजा आहे ती करायची आहे.
इकडे बघा मुलांच्या आंघोळ्या वगैरे झाल्या, त्यांचं आवरून झालं. त्याच्यानंतर मग हे तिघेजण जाऊन हराळी घेऊन आले. आता हराळी म्हणजे आमच्याकडे दुर्वाला गावाकडे हराळी म्हणतात. तर ते आल्यानंतर आज ते साफ करत बसले, कारण माझं काम चालू होतं. तर त्यांचं चाललंय बघा इकडे बाप्पासाठी हराळी म्हणजे दुर्वा साफ करून त्याच्या जुड्या करून घालायसाठी, कारण आरू पण करणार होती, पण तिचं चाललेलं आवरायचं, आंघोळ करून ती आवरत बसली होती. तर इकडे छानपैकी बाप्पाची तयारी सुरू आहे, तोपर्यंत मला पण आता आवरून घ्यायचं आहे. आणि ईशने बघा छान असा रेडी झालेला आहे, टिक्का वगैरे लावून आंघोळ वगैरे करून मस्त फ्रेश वाटते, पण त्याला व्हिडिओ करायला आवडत नव्हता. त्याच्यानंतर मग आम्ही दोघे आलेलो आहोत बाहेर.
तर जसं की तुम्ही बघितलं, छान अशी बाप्पाची गाणी लावलेली मोबाईलवरती होम थिएटरला आणि मस्तपैकी आमचं सकाळचं जे काही रुटीन इतकं प्रसन्न आणि छान असं सुरू झालं होतं. भारी वाटत होतं एकदम फ्रेश असं आणि प्रसन्न दाई. तर मग इथे त्यांचं हराळी साफ करून बाप्पाला घालायचं चालू आहे तोपर्यंत मग मी इथे रांगोळी काढून घेत होते. म्हणजे रांगोळी झाली की ऑलमोस्ट माझं कामच झालं, कारण माझी देवपूजा पण करून झाली होती तोपर्यंत, जी रोजची म्हणजे आपल्या देवांची घरगुती असते ती. आणि मग आता म्हटलं इथे रांगोळी काढून घ्यावी आणि देवपूजेचं एकदाचं काम झालं की मग काही टेन्शन नाही, मग सकाळचं जे काही नाश्ता वगैरे त्याची सुरुवात होईल. तर आत्ता वाजले होते सात, म्हणजे सात साडेसात वाजायला आले होते, कारण सकाळी उठल्यापासून आमचं कंटिन्यू छान असं मस्त रुटीन सुरू होता. उठल्यापासून म्हणजे एक छोटासा जो मंत्र आणलेला आहे तो लावला होता आणि त्याच्यासोबतच सुरुवात झाली दिवसाची. बराच वेळ तो मंत्र अधूनमधून काही क्लिप्समध्ये तुम्ही ऐकलाही असेल. गायत्री मंत्र लावला होता, त्यानंतर गणपती बाप्पाचा मंत्र लावला होता. त्याच्यामध्ये म्हणजे अगदी बावीस मंत्र आहेत आणि खूप छान वाटतं सकाळ सकाळी ते ऐकायला. कधी मोबाईल जर नसेल लावायचा तर ते लावू शकतो आपण, कंटिन्यू एकच मंत्र, भारी वाटतं ऐकायला. आणि अशा प्रकारे सकाळची एक सुरुवात झाली ना की खूप मस्त प्रसन्न असा दिवस जातो. तसंच आज आमचा दिवस सुरू झालाय. त्याच्यानंतर देवपूजा करून जेव्हा मी घरात आले रांगोळी वगैरे काढून, तर हे एक सुंदर असं दृश्य मी माझ्या कॅमेरामध्ये कैद करण्यापासून स्वतःला वाचवू म्हणजे थांबवू शकले नाही. तर हे अशा प्रकारे ना बघा आमच्या खिडकीतून सूर्यकिरणे येतात सकाळ सकाळी साडेसात वाजता जो सूर्य असा वरती आल्यानंतर ही किरणं आली आहे खिडकीतून आणि बरोबर ते बाप्पाच्या मुखावरती पडत होती आणि किरणांचा वर्षाव, सूर्यकिरणांचा वर्षाव बाप्पाच्या मूर्तीवरती झाला. एकदम छान असं दृश्य होतं, मला खूप भारी वाटत होतं. पण ॲक्च्युली मी ना असं ते म्हणजे व्हिडिओच्या दृष्टीने शूट नाही केलं, म्हणजे यूट्यूबसाठी म्हणून मी असं सहजच ते शूट केलं. पण पुन्हा आता जेव्हा एडिटिंगला बसले तेव्हा म्हटलं की तुमच्यासोबत शेअर करावं, कारण खूप छान आहे. कारण असं आपण मंदिरांमध्ये वगैरे पाहिलेलं असतं, घरामध्ये हे पहिल्यांदा मी फील केलं. मला खूप भारी वाटलं की किरणांचा वर्षाव झाला बाप्पाच्या मूर्तीवरती. तर बघा माझी देवपूजा, जसं मी म्हटलं माझी देवपूजा पण आवरून झाली आहे आणि बाप्पाचं पण सगळं आवरून झालेलं आहे. थोड्या वेळाने आरती करू. तर आता बाप्पासाठी नैवेद्य वगैरे काढून दाखवून झालेला आहे बनवून. तर इकडे नाश्त्याची पूर्णपणे तयारी झाली आहे. ह्यांनी नाश्ता बनवलेला आहे आज. मी बाहेर देवपूजा वगैरे आवरस तोपर्यंत बाप्पाचं नैवेद्य वगैरे कधी दाखवेपर्यंत ह्यांनीच देवपूजा सॉरी नाश्ता बनवला.
पोहे आणि तरी, म्हणजे तर्री पोहेचा बेत होता. तरी त्यांनी सिंपल अशी बनवली होती, जी आपण प्रॉपर बनवतो अशी नाही, पण छान झाली होती. म्हणजे फरसाणा वगैरे टाकून मिसळ टाईप तरी झालेली. तर मस्त असं आमचं हे रुटीन झालं सकाळी नऊ वाजेपर्यंत, साडेपाच ते नऊपर्यंत आमचं छान असं नाश्ता करेपर्यंतचं रुटीन. तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. त्यानंतर दुपारी सगळं जेवण वगैरे करून झाल्यानंतर आम्ही निघालेलो आहोत साडेबारा वाजता बारामतीला. बारामतीला नाही ॲक्च्युली, आम्ही म्हणजे इकडे बारामतीच्या म्हणजे पेन्सिल चौकाच्या पण अलीकडे इथेच sale लागलेला आहे बारामतीतला सर्वात मोठा चप्पलचा sale. तर तुम्ही बघू शकता किती सारी गर्दी आहे sale मध्ये, प्रचंड गर्दी आहे आणि खूप वेगवेगळ्या प्रकारच्या सगळ्या प्रकारचे चप्पल इथे बघा. सगळे तुम्हाला स्कूलचे शूज दिसतील, व्हाईट, ब्लॅक सगळे शूज पाहायला भेटतील इथे लहान मुलांचे. आणि म्हणजे प्रत्येक एज वाईज ह्याच्यातून फक्त तुम्हाला शोधून घ्यावे लागतात. तर फक्त ऐंशी रुपयाला स्कूलचे शूज आहेत. तुम्हाला जागोजागी चप् म्हणजे चप्पल जिथे टाकलेलं आहे तिथे जेंट्सचं लेबल किंवा लेडीजचं लेबल असं दिसेल. त्याचबरोबर जे काही प्राईजचं लेबल आहे तेही दिसेल. एकशे साठ, एकशे ऐंशी, एकशे चाळीस, शंभर वीस, सत्तर, ऐंशी असे वेगवेगळे प्राईज लावलेले आहेत. तर इथे बघा, तर इथे जेंट्सचं सेक्शन आहे. तर चप्पला वगैरे आमच्या पण घेऊन झाल्यात, तर ते काही मला नंतर शूट नाही करायला आलं कारण खूपच गर्दी होती. इथे बघा मी बिलिंगसाठी उभी राहिले, तर तुम्हाला कळत असेल किती मोठी अशी लाईन लागलेली आहे.
सांग, कुठे गेलेलं?
बाल चप्पल आणायला गेलो होतो आम्ही बारामती.
कुठं? हां, sale ला का?
हॅलो बाय.
अरे वा. <laughs> काय काय केलं? काय काय केलं सांग. ए, काय काय केलं सांग. काय घेतलं तुला? तुला चप्पल घेतली का?
हा चप्पल
कुठल्या कलरची घेतली?
मम्मी निकाल निकाल
काय तुझी चप्पल घरी गेल्यावर दाखवायची, आता नाही.
मला पाहिजे माझी चप्पल.
तर आता आम्ही निघालेलो आहे घरी. अनिश आणि मी आहे सोबत, आम्ही दोघं पाठीमागे आहे.
बाय बाय.
आणि दीदी कुठे आहे अनिश? आरू आणि तिचे पप्पा दोघे पुढे चालतात. आणि खूप गर्दी होती, तुम्ही तर बघितलेच व्लॉगमध्ये.
मला
कुठे चाललाय तू? ह्याचं रस्त्याने असं चालू आहे, हे उचलून घे, हे कर. तर आता ह्याला तसाच कसं तरी अडवत हे करत ओढत ओढत घेऊन चाललोय आम्ही घरी, कारण उचलून घ्यायची कॅपॅसिटी नाही.
आम्ही चाललोय कुठं चालली बाला.
घरी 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 चाललोय.
आम्ही मी मोठी पेंट घातली, ते चप्पल आम्ही चप्पल आणायला गेलो होतो, ती चप्पल घातली
हम्म कुठल्या कलरची चप्पल घेतली तुला सांग?
ग्रीन कलर मग ब्लॅक कलरची घेतली आम्हाला त्या चप्पल दिदी नाही
नाही, ब्लॅक कलरची. हां, दीदीला किती घेतली? दोन दोन घेतली दीदीला. दीदीला किती घेतली सांग?
दहा रुपयाची घेतले.
होय, दहा रुपयाची होती का?
मम्मी जाऊ नको.
नाही नाही तिथं जायचं. तर का माणसांनी म्हणजे खूप आणि स्वस्त आणि छान टिकाऊ असतात. आम्ही गेल्या वर्षीपासून आणतो, वर्षभर टिकतात आणि खूप छान असतात चप्पल्स. तर तुम्ही बघितलं ब्लॉगमध्ये की लोक असे म्हणजे पोते पोते भरून घेऊन जातात ॲक्च्युली.
मम्मी पप्पा गेले कुठं मला पण.
थांब थांब थांब, जायचं आपण पण. तर चला मी घरी गेल्यावर बोलते.
ज्या चप्पल आणले त्याच्यामध्ये ही आहे बघा अनिशची चप्पल. ही फक्त शंभर रुपयाला भेटलेली आहे. ॲक्च्युली ज्या दिवशी आम्ही गेलो तेव्हा रेट खूप परत आणि वाढले होते, पण ह्याची किंमत आधी तर तुम्हाला सांगायचं तर आधी म्हणजे सत्तर ऐंशीलाच होते अगदी ह्या. पण त्या दिवशी म्हणजे ते रेट कमी जास्त करत राहतात, कधी दहा वीस रुपये वाढतात, कधी कमी होतात. तर ही अनिशची शंभर रुपयाला अगदी छान आणि खूप गेल्या वर्षी आम्ही आणलेल्या, त्यामुळे माहिती आहे की टिकतात अगदी वर्षभर म्हटलं तरी. तर अशी छान अशी ही चप्पल अंशूसाठी. तर ही आहे, ही आरूसाठी आणलेली आहे आणि ही चप्पल तुम्ही बघू शकता, याची क्वालिटी वगैरे किती छान आहे. आणि ही पण फक्त शंभर रुपयाला, आणि आम्ही गेलो त्या दिवशी शंभर होती, त्याच्या आधी ऐंशी आणि सत्तर ऐंशी साठ रुपयाला सुद्धा ही चप्पल भेटली होती. तर जसं मी म्हटलं सेलमुळं कमी जास्त चप्पलची प्राईस करतात ते लोकं. तर ही चप्पल जी आहे ती अगदी आम्ही त्या दिवशी शंभर रुपयाला आणली. ही जर तुम्ही दुकानात घ्यायला गेला तर दोनशे अडीचशे रुपये जातात त्याला. बघा ह्यांच्यासाठी घेतली ही चप्पल फक्त एकशे चाळीस रुपयाला. आणि तुम्ही ही चप्पल पण बघू शकता किती छान आहे. आणि त्यांनी एक दिवस यूज पण केली आता आल्यानंतर. तर बघा अशी छानपैकी. आणि गेल्या वर्षी त्यांनी दोन जोड घेतलेले, तर ह्यावेळेस दोन नाही एकच घेतलेली आहे. तर अगदी माणसं म्हणजे पोत्याने पिशवी पोते पोते भरून पण नेत होते. तर ही चप्पल फक्त एकशे चाळीस रुपयाला भेटलेली आहे. जर तुम्ही हीच चप्पल दुकानात घ्यायला गेलात तर तीनशेच्या खाली तरी तुम्हाला येणार नाही, तीनशे साडेतीनशे अशा स्ट्रक्चरमध्ये क्वालिटीमध्ये. ह्याचे सोल वगैरे पण बघू शकता, एकदम छान आहेत. आणि ही फक्त एकशे चाळीस रुपयाला भेटलेली आहे आणि छान असतात या सेलमध्ये. बारामतीतला सगळ्यात मोठा भव्य sale असतो हा चप्पलचा. त्यानंतर माझी मी दाखवते, मला नव्हती घ्यायची पण ह्यांच्या जबरदस्तीमुळे घ्यावी लागली, कारण मी गेल्या वर्षी आणलेल्या माझ्या अजून यूज नाही केलेल्या. तर ही आहे माझ्यासाठी मी घेतली आहे एकदम सिम्पल अशी. आता ही यूज केली काल, त्यामुळे इथे थोडीशी माती वगैरे लागली. काल विसर्जनासाठी मी यूज केली होती. तर कारण आता मी व्हिडिओ हा जो चप्पलचा आहे तो खूप नंतर शूट करते आहे. तर हे बघा ह्याचे जे हे बेल्ट आहेत ते खूप छान असे आहेत, ते मला आवडले म्हणून मी घेतली. आणि ही चप्पल फक्त एकशे वीस रुपयाला घेतलेली आहे. आता ही जर तुम्ही दुकानामध्ये घ्यायला गेला तर ह्याची किंमत म्हणजे तुम्हाला म्हणजे दोनशे अडीचशेच्या खाली तरी येणार नाही ही चप्पल. तर ही घेतलेली आणि लास्ट टाईम मी घेतलेली ती तर मी अजून यूज करते, त्यामुळे छान अशा चप्पल्स भेटतात. हा बघा आरूसाठी स्कूल शूज आणलेला आहे व्हाईट कलरचा. ह्याच्यामध्ये नाडीचे पण होते, पण नाडीच्या तिच्या मापाचा काही भेटला नाही, मग हा आणला. व्हाईट ब्लॅक सगळे शूज तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं पण की शाळेचे पण शूज भेटतात. तर हा जो शूज आहे फक्त ऐंशी रुपयाला आणलेला आहे. मी व्हिडिओमध्ये शूट पण घेतलं होतं प्राईजचं. तर हे शाळेचे जे शूज आहेत ब्लॅक व्हाईट कोणताही घ्या, फक्त ऐंशी रुपयाला. आणि दुकानातले आपण हेच जर शूज घ्यायला गेलो तर अडीचशे तीनशे रुपयाला येतात.
खूप महाग असतात. थोडीशी क्वालिटीमध्ये ह्या चप्पल म्हणजे शूजच्या शाळेच्या थोडा फरक असतो, कारण आता तीनशे साडेतीनशे आणि ऐंशीचं तुम्ही काय म्हणू शकता, कम्पेअर करू शकता. पण हे वर्षभर इझिली जातात, कारण आपल्याला दरवर्षी मुलांना घ्यावेच लागतात. मुलांची साईज ही वारंवार चेंज होत राहते, त्यामुळे हे एकदम बेस्ट आहेत मुलांसाठी रफ अँड टफ वापरण्यासाठी. तर मी हेच आत्ता गेल्या वर्षी ब्लॅक कलरचा शूज आणला होता, तो अजूनही चांगला आहे, त्यामुळे फक्त आत्ता व्हाईट आणलेला आहे. तर ब्लॅक कलरचा आता वर्ष झालेला आहे यूज करते ती, पण काहीच प्रॉब्लेम नाही, खूप छान असा राहिला आहे आणि अजूनही वर्षभर जाईल, त्यामुळे तो आणला नाही, म्हणून मग फक्त व्हाईट आणलेला आहे. तर अशा प्रकारे प्रकारे छान छान चप्पल्स असतात तिथे आणि आता आम्ही आणलेले आहेत आणि खूप छान आहेत. तर बेस्ट क्वालिटी पण असते आणि खूप छान टिकाऊ पण असतात.
मग तुम्हाला तुम्हाला फेमस बनवणार.
तर कसा वाटला एकंदर व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि बारामतीमधले कोण जे कोणी व्ह्युअर्स आहेत, तुम्ही गेलेलात का sale ला? आज आहे बुधवार, मी जेव्हा शूट घेते एंडिंगचा, तर आज तर लास्ट डे होता बुधवारी. तर जे जे गेले होते sale ला, कुणी आणलेत का चप्पल्स मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर चला बाय, भेटूया लवकरच उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये नवीन व्हिडिओ. तोपर्यंत सर्वांना bye bye. Shri Swami Samarth.
No, no.
Bye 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 कर, भेटू लवकरच.
Bye bye. या मला माझे.
<laughs> बाय.